कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन महोत्सव साजरा होत असताना महाड विधानसभा मतदारसंघात अनेक धनगरवाड्यांवरती रस्त्यांची मूलभूत परिपूर्ण सोय नसल्याने आजारी रुग्ण व मयत व्यक्तींना आजही डोलीने घेऊन जावं लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन यांचं धनगरवाड्यांच्या विकासाकडे सतत दुर्लक्ष होत असल्याने धनगर समाजामध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी महाड तालुक्यातील चिंभावे धनगरवाडीतील रहिवासी कैलासवासी दीपेश विठ्ठल माने यांचं ठाणे येथे आकस्मिक निधन झालं. त्यांचा मृतदेह रुग्णवाहिकेने वाकवली गावापर्यंत आणण्यात आला, परंतु वाकवली ते चिंभावे धनगरवाडी हे अंदाजे चार किलोमीटर अंतर रात्रीच्या अंधारात डोलीच्या सहाय्याने पार करताना ग्रामस्थांची जी हाल अपेष्टा झाली हे भयानक दृश्य पाहून संपूर्ण जनता गहिवरलेली आहे. चिंभावे धनगरवाडी ही महाड विधानसभा व रायगड लोकसभा मतदारसंघात मोडत आहे. तेथील आमदार खासदार विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारतात, परंतु या दोन्ही लोकप्रतिनिधींचे नेहमीच मागासवर्गीय धनगर समाज वाड्या वस्त्यांच्या विकासाकडे लक्ष नसते. महाड तालुक्यातील धनगरवाड्यांच्या विकासाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी लवकरच रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाड तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांना सोबत घेऊन आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र बाबू आखाडे यांनी दिलेला आहे.